Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी करायला घेतली होती पूजा आणि आता 9:30 वाजले होते. माझे मिस्टर सकाळी 8 वाजता ड्युटीवर जातात, तेव्हा मी त्यांच्यासोबतच चहा वगैरे सर्व घेऊन घेत असते आणि माझं घर वगैरे झाडून आणि आंघोळ वगैरे सुद्धा करून होते. आणि माझी मुलं आज झोपलेलेच आहेत, म्हणून मला मागे वळवळू पाहावे लागते की माझी मुलं उठले काय, कारण ते मच्छरदाणीमध्ये बेडवर झोपलेले असतात आणि मग ते उठले की एकदम पडायची भीती असते, म्हणून मी माझं अर्ध लक्ष तिकडे असते. तर या ठिकाणी माझी पूजा आता मी देव वगैरे धुवून घेत आहे आणि पूजा करून घेणार आहे. ते उठेपर्यंत, माझी मुलं उठेपर्यंत मला सर्व जे आहे ते करून घ्यावे लागते. या ठिकाणी पहा, माझी पूजा झालेली आहे. मस्तपैकी स्वच्छ देव वगैरे घासून घेतले होते मी, कारण आज होती एकादशी, भागवत एकादशी, आणि त्यामुळे या ठिकाणी मी स्वच्छ सर्व मंदिर वगैरे पुसून घेतलं होतं आणि देवसुद्धा धुवून घेतले होते. आणि आता मी या ठिकाणी आलेली आहे किचनमध्ये आणि माझा नाश्ता राहिलेला आहे. मी पूजा केल्याशिवाय काही खात नाही, म्हणजे एकदमच काही खात नाही असं नाही, परंतु कधी कधी मी पूजा झाल्यानंतरच दूध वगैरे घेते, कारण मी पूजा करायच्या आधी दूध गरम करायला ठेवते, मग ते थंड झाल्यानंतरच मी दूध घेत असते. तर या ठिकाणी पहा, मी दुधावरची जी साय आहे ती जमा करते. पहा, भरपूर डबा भरून साय जमा झालेली आहे आणि आता मी याचं तूप काढून घेणार आहे. घरचं तूप सगळ्यात पौष्टिक आणि शुद्ध असते, तर मी सुद्धा घरीच तूप काढत असते आणि आपल्याला मग प्रत्येक पोळीवर घेऊन खाऊ शकतो किंवा वरणावर वगैरे सुद्धा आपण भरपूर तूप खाऊ शकतो. तर या ठिकाणी मी दूध गरम करायला ठेवणार आहे माझ्यासाठी. आणि मी सकाळी 2 केळं आणि दुधाचाच नाश्ता करत असते, कारण माझी मुलं खूप लहान आहेत आणि मला एवढा विकनेस आलेला आहे की मी तुम्हाला सांगूसुद्धा शकत नाही. परंतु माझ्या घरी करणारं कोणी नाही, त्यामुळे मला सर्व कामं करावे लागते. आणि माझ्या सासूबाईलासुद्धा पॅरालिसिस गेलेला आहे, तर त्यासुद्धा माझ्याकडेच असतात, तर त्यांचासुद्धा नाश्ता वगैरे करून द्यावा लागतो मला या ठिकाणी. तर मी माझं दूध या ठिकाणी गरम झालेलं आहे आणि आता मी दूध वगैरे घेऊन घेणार आहे. आणि यामध्ये मी शतावरी जे पावडर आहे ते टाकून घेत असते, कारण मला दूध वगैरे चांगलं यासाठी आणि आपला विकनेस जो आहे तो विकनेस घालवण्यासाठी ती शतावरी पावडर आहे, आयुर्वेदिक आहे आणि ते सगळ्याच नवीन आईला घेणं खूप चांगलं आहे. तर मी या ठिकाणी 1 पाव दूध घेत असते एक टाईम आणि त्यामध्ये मी ते पावडर टाकून घेत असते. आणि मी या ठिकाणी लसण वगैरे सुद्धा सोलून घेतलेलं आहे दूध गरम होईपर्यंत. हे पाहू शकता तुम्ही, हे शतावरी कल्प आहे, हे कोणत्याही मेडिकलमध्ये तुम्हाला सहज मिळणार आणि हे चॉकलेट फ्लेवरचं आहे, त्यामुळे कसं आपल्यालासुद्धा घ्यायला दूध चांगलंसुद्धा लागते चॉकलेट फ्लेवरचं. तर यामध्ये मी 2 चम्मच टाकून घेणार आहे. मी या ठिकाणी कांदा वगैरे आणि नाश्त्याची तयारीसुद्धा करून घेतलेली आहे, कांदा वगैरे कापून घेतलेला आहे आणि माझं दूध घेणं झालं की मग मी पुन्हा नाश्ता करायला घेते. आणि मला सकाळी अजिबात वेळ नसतो, एकामागून एक सर्व कामे सुरूच ठेवावी लागतात. आणि आपल्या घरी जर कोणी नसेल बाळाला पाहणारं तर मग आणखीच परेशानी. मला तर ट्विन्स बाळ आहेत आणि त्यातही माझ्या इथं कोणीच पाहायला नाही आहे. माझ्या सासूबाईलासुद्धा पॅरालिसिस गेलेला आहे, त्यामुळे त्यासुद्धा जाग्यावर बसलेल्या असतात.
तर या ठिकाणी मी कढईत तेल घालून घेत आहे आणि आज मी बनवणार आहे मस्तपैकी उपमा. आणि हा उपमा खायलासुद्धा खूप छान लागतो आणि सर्वांनाच आवडतो. तर या ठिकाणी मी जाड रव्याचा उपमा बनवणार आहे, कारण महाराष्ट्राबाहेर फक्त महाराष्ट्राचाच आपला जो बारीक आहे रवा तो मिळतो आणि महाराष्ट्राबाहेर तो कुठंच मिळत नाही. इकडे सुजीचं एक पॉकेटच मिळते, त्या पॉकेटचा आता मी मस्तपैकी उपमा बनवणार आहे. तर या ठिकाणी पहा, मी रवा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजे गरम पाण्यानं कसा आपला उपमा मोकळा मोकळा होतो. या ठिकाणी मी सर्व कांदा शेंगदाणे सर्व फोडणीतच घालून घेतलं होतं आणि आता मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि आता मस्तपैकी माझा उपमा तयार आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी गोडलिंब वगैरेसुद्धा टाकलेला आहे. पहा किती छान मोकळा मोकळा उपमा झालेला आहे माझा. आणि आता मी हा उपमा माझ्या सासूबाईला आणि देणार आहे आणि मी सुद्धा खाणार आहे. माझ्या मुलांसाठी सुद्धा वेगळं बनवणार आहे, त्यांना थोडं फिक्कं पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी वेगळा नाश्ता बनवणार आहे. हा पहा या ठिकाणी माझा उपमा बनवून तयार आहे. तर यानंतर झाली होती संध्याकाळ आणि आज होता आमच्या इकडचा बाजार. तर या ठिकाणी माझ्या मिस्टरांनी बाजार घेऊन आले होते आणि आठवडी बाजार म्हटलं की आठवड्याचं पूर्ण आणतात, त्यामुळे इथं खूप सारं भाजीपाला आणलेला आहे. या ठिकाणी 5 शेवग्याच्या शेंगासुद्धा आणलेल्या आहे, भेंडीसुद्धा आणलेली आहे, पत्ताकोबी वगैरे सगळं. आणि बाजार म्हटलं की मला तर अर्धा तास पूर्ण बाजार भरून ठेवायलाच लागतो. ज्या दिवशी बाजार असतं आणते त्या दिवशी मला खूप टेन्शनच राहते, कारण हे सगळं मी व्यवस्थित निवडून वगैरे घेते आणि मस्तपैकी फ्रीजमध्ये सर्व तोडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवून देत असते, कारण जर आपण ते तोडून वगैरे ठेवलं नाही तर ते खराब होण्याची भीती असते. त्यामुळे मी सर्व पॉलिथिनमध्ये ते पालक आहे, मेथी, सांबार वगैरे जे आहे ते सर्व त्याच्या दांड्या वगैरे तोडून व्यवस्थित पिशवीत भरून ठेवत असते. ज्या दिवशी आमच्या घरी बाजार आणतात त्या दिवशी मला स्वयंपाकालासुद्धा बराच वेळ होतो. रात्री 9, 9:30 वाजतात, कारण मला बाजार भरायलाच अर्धा तास लागतो. तर या ठिकाणी मस्तपैकी मी सर्व बाजार भरून घेत होती. या ठिकाणी माझा सर्व भाजीपाला भरून झालेला आहे. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.